राज्यासह धुळे जिल्ह्यात देखील दहावी बारावीच्या परीक्षांना सुरुवात झाली आहे. या परीक्षा कॉपीमुक्त व्हाव्यात म्हणून प्रशासनाकडून परीक्षा केंद्राबाहेर ड्रोन कॅमेरा आणि परीक्षा केंद्रावर पर्यवेक्षकांना झूम ॲपच्या माध्यमातून करडी नजर ठेवण्याचे आदेश देण्यात आले. मात्र झूम ॲप हे चीनी बनावटीचं ॲप असल्यानं असुरक्षित असून यामुळे विद्यार्थी आणि केंद्र परीक्षकांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागतंय, असा आरोप करत हा निर्णय तातडीनं रद्द करण्यात यावा अशी मागणी ठाकरे गट शिवसेनेच्या वतीनं करण्यात आली आहे. तर राज्यातील इतर विद्यार्थ्यांना आणि धुळे जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना वेगळा न्याय का? अन्यायकारक आणि जाचक हा निर्णय विद्यार्थ्यांवर का लादला जातोय, असे एक ना अनेक प्रश्न यावेळी ठाकरे गट पदाधिकाऱ्यांच्या वतीनं उपस्थित करण्यात आले.
त्या परीक्षांमध्ये ज्या काही जाचक अटी या ठिकाणी टाकण्यात आलेल्या आहे, जिल्हा परिषदेचे सीओ नरवडे साहेबा यांनी जे काही निर्णय घेतलेला आहे, अचानक झूम ॲपद्वारे दहावी आणि बारावीच्या ज्या परीक्षा चालू आहे त्या ठिकाणी शिक्षकांना व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणला जातो आहे आणि मुलांनाही त्या ठिकाणी त्रास होतो आहे. शिक्षकांचा मोबाईल, त्यांचं नेट आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी अचानक बोललं जातं, अरे तो बघ तो मुलगा तिकडे काय करतोय, बाकीच्या मुलांचा डिस्टर्ब होतं त्या ठिकाणी. जर यांना हा निर्णयच घ्यायचा होता, कॅमेरामध्ये जर कधी यांना पेपर लिहायचे होते तर यांनी एक वर्ष पहिले मुलांना सांगायला पाहिलं होतं. आणि हा एकदम जो चिनी ॲप आणून यांनी अचानक हा फक्त महाराष्ट्रामध्ये धुळे शहर दिसला का यांना? धुळे शहराच्या व्यतिरिक्त यांना इतर शहरामध्ये हा निर्णय का घेतला नाही यांनी? तर अत्यंत चुकीचा निर्णय घेतला आहे. आणि शिक्षण अधिकाऱ्यांनी, जिल्हा परिषद सीओ आणि कलेक्टर साहेबांनी आत्ताच्या आत्ता या झूम ॲपचा जो निर्णय घेतलेला आहे दहावी बारावीच्या मुलांसाठी, तो आत्ताच्या आत्ता यांनी बंद करावा अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे जिल्हा आपलं सीओंना, जे जिल्हा परिषदेचे मुख्य अधिकारी आहेत त्यांना आता निवेदन देण्यात आलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांना इतर हुशार विद्यार्थी त्या ठिकाणी डिस्टर्ब होत आहेत, त्याचा परिणाम संपूर्ण वर्गाच्या त्या मानसिकतेवरती त्या ठिकाणी पडतोय. त्याच्यामुळे चांगले विद्यार्थी तसेच मध्यम विद्यार्थी जे आहेत यांचे अनेक पेपरचे पूर्ण त्यांना पेपर्स पूर्ण करता त्या ठिकाणी आलेले नाही आहेत. तर या संदर्भामध्ये आम्ही आज जिल्हा परिषदेचे सीईओ यांची भेट घेतली आणि हे कॉपीमुक्त अभियान प्राथमिक स्वरूपामध्ये ठराविक केंद्रांवरती राबवण्यात यावं अशी या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि या अभियानाचा जास्त बाऊ शासनाने करू नये, जेणेकरून या ठिकाणी शिक्षक पण घाबरलेले आहेत, पालक पण घाबरलेले आहेत आणि विद्यार्थ्यांमध्ये देखील असुरक्षिततेची भावना या ठिकाणी निर्माण झालेली आहे, ती अत्यंत चुकीची आहे.
ती भावना यांनी घालवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे, अशी मागणी आम्ही शिवसेनेच्या वतीने केलेली आहे.
दरम्यान यावेळी विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान झाल्यास त्याला सर्वस्वी प्रशासनाला जबाबदार धरत प्रशासनाविरोधात आंदोलन केलं जाईल असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी ठाकरे गट शिवसेनेचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते आदी उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.